आई बापाला एकुलती एक असती लय लाडकी पोरगी. आई बापाने तिचे एवढे लाड केलेले असतात की तिला तळ हातातल्या फोडाप्रमाणे सांभाळलेलं असतं, कुठल्याच गोष्टीची काही कमी केलेली नसती. मग तिचं लग्न करून देतात. आता लग्न झाल्यावर सासूचं आणि तिचं पटतच नसते. थोड्या थोड्या कारणावरून दोघीत सारखं वाद होत असतात. मग एकदा असं क्षुल्लक कारणावरून सासूचे आणि सुनाचे वाद लागले. आता सासूनं काहीतरी बोलली, सासूनं काहीतरी बोलली की हिला सहन नाही झालेलं, कारण आईबापाच्यातली लय लाडकी होती. हिनं काडदिशी सासूच्या कानाखाली ओढली. नवरा तिथंच उभा होता. नवऱ्याला ती सहन झालं नाही की आपल्या आईवर आपल्या बायकूनं 6 महिने झालं नाही आणि लग्नाला तवर हात उचलला. ह्यानं कान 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 बायकोला 2-3 पेटवल्या आणि तिच्या माहेरी सोडून आला. आला माहेरी सोडून. मग आता पहिल्यांदा हिला वाटलं आत्ता नवरा चाललाय रागात सोडून, ही बी रागात होती. आता हिला वाटलं माहेरी आल्यावर लग्नाच्या आधी जसे आपले माहेरी लाड होतेत ना तसेच माहेरी लाड होतील. कारण हितला माहेरी कसलंच काय काम नव्हतं, काय नाही. आईबापाची लाडकी होती, कलीकाडी इकडं करावं लागत नव्हती, सगळं आई करत होती. आता हिला सासरी गेल्यानंतर कोणतंच काम करायला नको वाटायचं, कुणाच्या आरी राहायला नको वाटायचं, म्हणून ही नेहमी तनतन करत होती. मग नवऱ्यानं रागात आणून सोडली. सासूबाईला सांगितलं, म्हणला सासूबाई तुमची पोरगी तुम्ही सांभाळा म्हणला, हिनं माझ्या आईवर हात उचलला आणि ते मला सहन नाही झालेलं म्हणला. मग तसं म्हणला. आता सासूच्या लक्षात आलतं की आपला जावाई लय रागात आहे, म्हणजे त्या पुरीच्या आईच्या. मग सासूनं तेव्हा जावायला काहीच विचारलं नाही. त्या पुरीला फनफन करत जावाई तिथं माहेरात सोडला आणि निघून गेला. आता सासूला माहीत होतं की आपला जावाई खूपच चांगला इमानदारी आहे, आपल्या पुरीला आपण वळण लावण्यात चुकलोय, आपल्या पुरीला आपण लाडानं येडं केलेलं आहे. कारण त्या पुरीची आई खूप समजदार होती, बाप होता थोडा रागीट पण आई समजदार होती. मग आईनं बापाला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या की बाबा तुमच्याच सुनानं माझ्यावर हात उचलला तर तुम्हाला आवडेल का वगैरे. मग तो बापाच्या ही चूक लक्षात आली, बरोबर आहे की आपल्या मुलीचं चुकलं, कसली जरी असली तरी सासू आहे, सासूवर हात उचलायचा अधिकार नाही. मग काही दिवस गेले. आता ह्या पुरीच्या आईबापाने ठरवलं, आपण जर पुरीला पहिल्यासारखं लाडात आत्ता बी सांभाळलं तर तिला सासरची ओढ लागणार नाही म्हणून. मग पुरीच्या आईनं तिला काम सांगायला चालू केलं, सकाळी लवकर उठवायला चालू केलं, काम सांगायला. मग आता त्या पुरीला सहन होईना, आईला बी उलटं सुलटं बोलायली की तू माझा गैरफायदा घ्यायली का, मी इथं येऊन राहिली म्हणून तू अशी वागायली का, तसं वागायली का, कोण कुणाचं नसतंय, बापाला उलट सुलट बोलायला लागली. त्यावेळेसच पुरीच्या आईबापाच्या लक्षात आलतं की ही आपण जिला जन्म दिला 20-21 वर्षाची होईपर्यंत एवढ्या लाडात सांभाळली, ती पुरकी आज आपल्याला असं बोलती म्हणले नंतर सासरी चूक सासू सासरीची किंवा नवऱ्याची नाही तर चूक हिचीच असणार आहे. मग घरात भावानं सगळ्यांनी तिच्याशी सगळ्यांनी क्रॉस वागायला चालू केलं, तिला कामं सांगायला, तिला कोण फुकट खाऊ देना. मग तिनं स्वतःच नवऱ्याला फोन लावला.
आणि नवऱ्याला फोन लावून बोलवून घेतलं. मग नवरा आला तिकडून, तिचा नवरा आला, पण त्यानं नवऱ्यानं बायकोला सासूसमोर सांगितलं, हे बघ बाई म्हणला, तुझा माझा काही संबंध नाही, कारण तू माझ्या आईवर हात उचललाच. ज्या आईच्या हाताला फोडं इस्तूर आईनं काम केलेलं आहे माझ्यासाठी, त्या आईच्या हातानं मला आंघोळ घातलेली आहे, मी हागलेलं मुतलेलं काढलेलं आहे त्याच आईच्या हातानं, आणि आज तू त्या आईवर तुझा हात उचललेला आहेस, तर अशा बायकोची मला गरज नाही. कारण मी आज दुसरी बायको करू शकतो, एखाद्या गरिबाची करू शकतो, एखादी लंगडी खुळी बायको करू शकतो, पण माझ्या जर आईला काही झालं तर मी दुसरी आई आणू शकत नाही. हां ठीक आहे, मी 100 वेळा तुझी माफी मागितली असती जर माझ्या आईची, हां पण ठीक आहे, मी 100 वेळा तुझी माफी मागितली असती जर माझ्या आईची चुकी असती तर, पण माझ्या आईनं त्याच हातानं काडी काडी जमा करून माझ्यासाठी संसार केलेला आहे की माझ्या पोराला ही होईल, माझ्या पोराला ती होईल. मग घरात जर वाटुळं नुकसान व्हायला लागलं तर माझी आई तुला बोलणारच झाली, आणि माझी आई बोललेली तुला सहन होत नाही, आणि तू असा गुन्हा केलास की ती गुन्हा मी तुला कधीच माफ करणार नाही, कधीच. आणि माझी आई तुला बोललेली सहन होत नाही तर मला तू नको आहेस. तुझ्यासारखी मी अशी सरळ दुसरी बायको आणू शकतो, पण मी माझ्या आईसारखी दुसरी आई नाही आणू शकत. पण त्या वेळेला त्या पुरीची आई खूप समजदार होती. पुरीच्या आईनं जावाईचे पाय धरले. जावाई बुवा, माझ्या पुरीकडून चुकलं, मी माफी मागते तुमची, पण माझ्या पुरीला पदरात घ्या. पण जावाई त्या सासूला आपल्या आईची दर्जा देत होता, आईप्रमाणे समजत होता. पटकन जावाईनं आपल्या सासूला उचललं आणि म्हणला, आई तुम्ही का माफी मागताय, कारण तुमची चुकी कुठंच नाही. मला हिला माहेरी सोडायचा हेतू मुळातच नव्हता, फक्त हिला अक्कल आली पाहिजे की आपण मोठ्यांशी कसं वागावं, कारण तुम्ही तिला लाडानं खूप वेडं केलतं आणि तिला कुठंतरी अक्कल यावी म्हणून मी सोडलं होतं. आणि तुम्हाला माहिती आई, हिनं नुसती चुकलीच नाही हो, पण जेव्हा सासू सुनाच्या घरात भांडणं लागतात ना, त्यावेळेला मुलाला खूप त्रास होतो या गोष्टीचा. आपल्या आईची साईड घेऊन बोलावं तर बायकोला राग येतो आणि बायकोची साईड घेऊन बोलावं तर आईला राग येतो. मला सांगा तुम्ही, खरं मरण मुलाचं होतं आणि आम्हाला बाहेरचे काम धंदे सोडून ह्यांचं घरातलंच बघत बसावं लागतं. मग बायको आहे म्हणून मी तिच्यावर अधिकार दाखवला, बोललो, तर हिनं समजून घ्यायला पाहिजे ना, मी जन्माचा जोडीदार आहे तिचा, माझ्याकडून हिला कुठलाच त्रास नाही, मग माझ्या आईच्या दोन गोष्टी ऐकल्या तर काय फरक पडणार आहे. आणि त्यावेळेला ही चूक त्या मुलीच्या लक्षात आली, तिनं माफी मागितली, मी इथून पुढं तुमच्या आईशी एकनिष्ठ राहीन, मी कधीही आईशी वाद घालणार नाही. आणि खरं तर ह्याच्यामध्ये पूर्ण हात त्या मुलीच्या आईचा होता, कारण मुलीच्या आईनं जर मुलीला समज नसती घातली तर मुलीला जर लाडात परत सासरी गेल्यानंतर जर मुलीच्या आईनं तिला लाडात सांभाळलं असतं तर त्या मुलीला स्वतःची चूक लक्षात आली नसती. आणि प्रत्येक घरात जर अशी आई असेल तर मुलीचा संसार कधीच मोडणार नाही. आपल्या मुलीला जर समजून सांगत असेल की सासरच्या लोकांशी बाई नीट राहा, तर कधीच मुलीचा संसार मोडणार नाही. पण काही ठिकाणी आई काय करतात, तुझी सासू अशी आहे ना, तिला कशाला भाव देती ग, तुझा धीर असा आहे ना, तिला कशाला ही करती ग. त्यामुळं पुरीला आधार पोचतो आणि पुरी जास्त करतात. तर आयांनो जरा सावध व्हा.